ओ हाय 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 हाय. बघ आता. अरे दोन आहे ती. हो हाय अनिकेत, लवकर येतो तुम्ही दादा.
वर नाही रे.
इकडे इकडे. सुमित, हलवायचं नाही.
ओ हाय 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 हाय. बघ आता. दोन आहेत का?
हो, दोन आहेत, दोन.
आईच्या गावात.
एकच आहे ना?
गावलं, गावलं. अरे.
एकच आहे ना रे? अरे दोन आहे ती. हो हाय अनिकेत, लवकर येतो तुम्ही दादा.
अजून एक आहे का? नाही. अरे एकच होतं, हेच इकडे आलेलं.
नाही, दोन आहे ती.
नाही नाही नाही, एकच होत.
दोन आहे ती, एक इकडे गेले आणि एक सरळ गेले.
अरे हेच इकडे वळलं आणि हे आलं.
एक कुठं आले? एक कुठं आले? इकडे का इकडे?
तिकडे गेलं आणि तिकडे गेलं त्या बाजूला.
काय रे जवान? काय माहित आहे ते काय आहे? एकच आहे ना? अरे एकच होत.
दोन आहे, दोन. एक तिकडे गेला, एक इकडे गेला.
कुठं? इकडे गेलं इकडे.
अरे हे जिकडे आलेलं तर हे जिकडे आलं, एक एकच आहे. मगाचपासून दिसलं असतं की मग. चावत नाही होई. पाय हे नाही ते चावत.
सिच्युएशन आहे प्रत्येक.
त्यानं डायरेक्ट ह्याच्यावर झापच मारली आहे का?
पडला होय, हो, लागला असेल त्याला.
कुठं?
त्यानं झापच मारली डायरेक्ट.
नाही गावली असती तिकडं.
जाऊ दे ही सोड. ए बाबा, ही सोडून ये अगोदर. हा, दाजी हातात द्या.
एकच आहे ना, दामन दोन नसते तर.
तुला डाय मारायला लागेल धरायला. नाही रे, एकच असेल ती दिसली असेल डबल.
नको तसं नको बाबा.
लाव ना हात मामा ए.
नको नको नको.
अरे पकडले की हातात आता.
अरे पुन्हा पळून जायचं आहे.
काय करताय?
नाही आणलं.
ए, त्याला भरणी दे. फोटो काढून काय
ए बाबा.
दरी शर्मा.
ए अण्णा, नको काहीतरी.
मेरे पे, मेरे पे, मेरे पे.
कधी आता काढतील काय ते जाळी कपड्याची भरणी ते
काय पकडायचं काहीच करत नाही.
घरातली भरणी मोकळी करून एवढी एवढी असली म्हणजे बस.
माझ्या धरकी.
छोटी असते तर पाहिजे.
अहो, असेल की बरणी एक वाचून दे की काहीतरी ती.
अहो, बरणी नाही बे. अरे एवढ्या हे बारकाय होय.
एवढ्याशा बरणीत.
हत्यार पहिल्यांदा निघणं गरजेचं त्याला इकडे घे.
नक्की बाबा.
सुमित, अरे एकाच त्याला बघू द्या का त्याला दोन बघा म्हणजे.
नाही नाही.
बघितल्याला तिकडे गेलं आणि इकडे गेलेला.
कुठं गेले?
तिकडे गेलेला आणि इकडे गेला.
नाही, एकच तिकडे त्यामुळे ही पण तिकडे पळत गेलं, परत हीच माघारी आलेलं.
अरे हो तर.
हो, हेच इकडे आलं ह्या साईडला. ही पुढे होता म्हणून. नाही नाही, दोन नसणार, एकच असणार.
अरे सुमित, ही लय लढतरी बारकी नेत जाऊ नको.
नाही नाही, ती आणलेली अशी असणार.
नाही, अशीच नाही, तुला सांगतोय, ती न्यायची नाही ती परत.
हो.
ती बारके पोरांचं लक्ष नसतं आणि काहीतरी खेळ करतील.
लांब नेऊन कुठं तरी.
कशाला बोंब बोंबलाय?
बाबा, इथं पकडली एवढी मोठी अशी होती 7-7.5 फूट आणि मी टी शर्ट वरच. ती.